तळजाई पठार येथे कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या उपक्रमातून वृक्षारोपण संपन्न. आपली गौरी आपली वसुंधरा मोहिमेला जोरदार प्रतिसाद. कात्रज स्थित कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक गिरिराज तानाजीराव सावंत यांच्या अभिनव संकल्पनेतून गौरी गणपती सणानिमित्त आपली गौरी आपली वसुंधरा हा उपक्रम राबवण्यात आला. त्याअंतर्गत कात्रज परिसरातील नागरिकांना घरपोच दिलेल्या रोपांची काल दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी तळजाई पठार कात्रज येथे नागरिकांच्या हस्ते लागवड करण्यात आली. गौरी सणानिमित्त पर्यावरण संवर्धनासाठी पुढाकार घेतल्याबद्दल या परिसरातील नागरिकांनी गिरिराज सावंत यांचे जोरदार कौतुक केले आहे. कार्यसिद्धी प्रतिष्ठान हे विविध सामाजिक व लोकोपयोगी उपक्रम तर राबवतच असते, परंतु यंदा गौरी गणपती सणानिमित्त या प्रतिष्ठानचे संस्थापक गिरिराज तानाजीराव सावंत यांच्या अभिनव संकल्पनेतून आपली गौरी आपली वसुंधरा ही अनोखी व पर्यावरण हिताची मोहीम राबवण्यात आली. त्याअंतर्गत कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी कात्रज परिसरातील नागरिकांना घरपोच रोपे वाटप केली. तब्बल दहा दिवस या रोपांचे नागरिकांनी संगोपन केले व नंतर दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी तळजाई पठार कात्रज येथे उत्साहपूर्ण वातावरणात वृक्षारोपण केले. या कार्यक्रमाला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद तर मिळालाच, पण तळजाई टेकडीवर मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणही झाल्याने पर्यावरण संवर्धनाला मोठा हातभार लागला. वृक्षारोपण प्रसंगी श्रीकांत चौधरी, अनिकेत पाटील, थोरात गुरुजी, सागर खुटवड, मंगेश भोसले, संजय शिंदे, कृष्णा जाधव, अतिश जाधव, अनंत राजे शिर्के, चंद्रकांत सोनवणे आदींसह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.